दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 5 ऑक्टोबर 2025 सकाळची स्थिती. गेल्या पावसाळ्यामध्ये आणि मे महिन्यामध्ये जो मान्सूनपूर्व पाऊस पडला त्यावेळी उजनीवर मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आहे. मे महिन्यामध्ये जवळपास 250 मिलीमीटर पाऊस झाला होता आणि 1 जूनपासून आत्तापर्यंत 701 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. त्यामुळं उजनी धरण हे यंदा लवकर भरलं. याचबरोबर घाटमाथा, भीमा खोरे आणि उजनीच्या पर्जन्य क्षेत्रात झालेल्या पावसामुळं धरण लवकर भरलं आणि त्यातून भीमा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग झालेला आहे आणि तो कालपर्यंत सुरू होता आणि आता मात्र उजनीचे दरवाजे हे बंद करण्यात आले आहेत. केवळ वीज निर्मितीकरता 1600 क्युसेकचा विसर्ग हा सुरू आहे. काल 15,000 क्युसेकनं पाणी सोडलं होतं, मात्र आज हा विसर्ग आता पूर्णतः बंद करून केवळ वीज निर्मितीकरता 1600 क्युसेक एवढं पाणी सोडलं जाते. कोणत्याही योजनेमध्ये पाणी सोडलं जात नाहीये. ऑक्टोबर हीट आता जाणवायला लागलेली आहे. काल 24 तासामध्ये आज सकाळपर्यंतच्या 4.58 मिलीमीटर म्हणजे 1 दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलेलं आहे. जे पाणी उजनीमध्ये येत आहे ते 8,979 क्युसेक इतका विसर्ग दौंडचा आणि धरण 100% भरलेलं आहे. आता धरणामध्ये 11% जागा अजून शिल्लक आहे ज्यामध्ये पाणी साठवलं जाऊ शकतं. आता येणारं जे पाणी आहे हे उजनीमध्ये साठवलं जाईल आणि धरण 111% इतकं क्षमतेनं भरलं जाईल. धरणातला एकूण पाणीसाठा हा 117.23 TMCचा, आणखीन 5 TMC पाणी या धरणात मावू शकतं. उपयुक्त पाणी हे 53.57 TMC इतकं आहे. सध्या उजनीवर म्हणजे काल कोणतीही पावसाची नोंद नाही आहे. दुसरीकडं वीर धरणाचे सुद्धा दरवाजे बंद करण्यात आलेले आहेत, त्यातूनही कोणतंही पाणी सोडलं जात नाहीये. यंदा वीरमधूनही मोठ्या प्रमाणामध्ये पाणी हे सोडलं गेलेलं आहे. जे निराखोऱ्याची जी धरणं आहेत ती 100% भरले चारही धरणं, तिथं 48.32 TMC इतका पाणी साठा झालेला आहे या चारही धरणांमध्ये. आणि कालचा जर आपण विचार केला तर तिथेही कुठल्याही धरणांवर तिथं पावसाची नोंद नाहीये. वीर हे टोकाचं धरण आहे, त्याच्यावर या पावसाळा हंगामात 293 मिलीमीटर पाऊस नोंदला गेला आहे. मात्र उजनीवर 701 मिलीमीटर, उजनी ही भीमा खोरे टोका धरण आहे, तिथं मात्र 701 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. वीरवर 293 मिलीमीटर पाऊस झाला.